ज्ञानदीप लावू जगी या शब्दात महाराष्ट्राच्या मातीमध्ये कीर्तनाची परंपरा सुरू करणारे आणि महाराष्ट्राची कीर्तन परंपरा पंजाब प्रांतापर्यंत घेऊन जाणारे भक्त शिरोमणी नामदेव महाराज. दुरितांचे तिमिर जाओ, विश्वस्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछिल तोथे लाहो प्राणी जात. या शब्दामध्ये जगतातलं सर्वात मोठं दान अर्थात पसायदान मागणारे ज्ञानोबा माऊली, वारकरी संप्रदायाचं भूषण, देहूचे सुप्रसिद्ध साधू, वैराग्याचे महामेरू छत्रपती शिवरायांचे गुरु जगद्गुरु तुकाराम महाराज, शांतिब्रह्म एकनाथ महाराज आणि ज्या भूमीमध्ये उभं राहून बोलण्याचं भाग्य मला लाभत आहे त्या निवृत्तीनाथ दादांच्याही चरणावर साष्टांग प्रणिपात करून या महाराष्ट्रामध्ये रयतेचं राज्य निर्माण झालं पाहिजे म्हणून स्वराज्याचा संकल्प करणाऱ्या आणि महाराष्ट्राच्या मातीला एक नव्हे तर दोन दोन छत्रपती अर्पण करणाऱ्या राष्ट्रमाता राजमाता आऊसाहेब जिजाऊ, स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले आणि आई वडिलांनी पाहिलेलं देखणं स्वप्न सत्यात उतरण्यासाठी ज्या सुपुत्रांना अहोरात्र प्रयत्न केले, तीनशे पंच्याण्णव वर्ष झालं तरी त्यांच्या जयंतीचा उत्सव आज महाराष्ट्र, भारत आणि जगताच्या पाठीवर जिथं जिथं मराठी माणूस आहे तो प्रत्येक जण हा उत्सव साजरा करतो. तेहतीस कोटी देवांचे हजारो मंदिर असतीलही, परंतु ज्या देवाची मंदिरं कमी, परंतु इथं बसलेल्या प्रत्येक माणसाच्या हृदयामध्ये देवापेक्षाही ज्यांचं आढळ स्थान आहे त्या आपणा सर्वांचा आराध्य दैवत श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मानाचा मुजरा करतो. येथ वडील जे जे करती तया नाम धर्म ठेविती. ए आता बोलायचं नाही. एकतर मोठे माणसं खाली बसले तर तुम्हाला खुर्च्या दिल्या. एवढ्या कमी वयात खुर्चीचा नाद चांगला नसतो. तसा खुर्चीचा नाद कोणत्याच वयात चांगला नसतो, पण तरी तुम्हाला खुर्च्या दिल्या, गप बसायचं. त्यांना काही घेणं देणं नाही, कुठला वक्ता काय ते त्यांच्या त्यांच्या आनंदात आले, पण मी बोलतो तोवर बोलायचं नाही. माझ्याकडे बघा, बैठे बैठे सावधान बोलायचं, कुणीच कोणाला बोलायचं. मी जेव्हा तुम्हाला प्रश्न विचारेल तेव्हा बोलायचं. येथ वडील जे जे करती तया नाम धर्म ठेविती या उक्तीप्रमाणे आपल्या वडिलांनी सुरू केलेला राज्यकारभार वाढवण्याचं काम ज्या सुपुत्रानं केलं. इथं बसलेल्या प्रत्येक माणसाला माहितीये मृत्यू ही जगातली सगळ्यात अप्रिय गोष्ट आहे. मृत्यू यावा असं कोणालाच वाटत नाही. तुम्ही काय, मी काय, आपल्या गावातला माणूस काय, माझ्या गावातला माणूस काय. अहो साधी गोष्ट आहे, तुमच्या गावातला पंच्याण्णव वर्षाचा म्हातारा सुद्धा नाशिकला चांगल्या डॉक्टरकडे गेल्याच्या नंतर म्हणतो, डॉक्टर साहेब चांगल्या गोळ्या द्या, पाच वर्ष काढायची.
आता पाच वर्ष जगून हा काय दिवे लावणार आहे माहित नाही, पण पंच्याण्णव वर्षाच्या म्हाताऱ्याला सुद्धा मृत्यू यावा असं वाटत नाही. पण सध्या दोन दिवसापासनं सोशल मीडियावर एक गोष्ट प्रचंड व्हायरल होत चालली आहे. विकी कौशल नावाच्या अभिनेत्याचा छावा नावाचा चित्रपट सध्या मार्केटमध्ये आलाय. त्या चित्रपटाला मला वेळेअभावी आतापर्यंत जाता आलं नाही, मी बघू शकलो नाही. परंतु त्या चित्रपटामध्ये काय मांडलंय यापेक्षा सध्या व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, फेसबुक, युट्यूब आणि सोशल मीडियाच्या प्रत्येक प्लॅटफॉर्मवर काही व्हिडिओज व्हायरल होत आहेत. त्यातला एक व्हिडिओ सकाळपासून मी पाहतोय आणि मी तो पाहून दोन वेळा माझे डोळे भरून आले, माझं अंतःकरण भरून आलं. एक चार पाच वर्षाची चिमुकली छत्रपती संभाजी राजांचा अंताचा व्हिडिओ पाहून भर थिएटरमध्ये रडायला लागते की महाराज कुठं गेले, महाराजांना त्यांनी का मारलं. आणि त्याचे मायबाप तिला समजून सांगतात की संभाजी राजाची अशीच क्रूर हत्या करण्यात आलेली आहे. मला वाटतं थिएटरमध्ये जाऊन जेव्हा एखादी लहानी दोन चार पाच वर्षाची चिमुरडी, एक चार पाच वर्षाचा पोरगा संभाजी राजांचा अंत कसा होतो आणि संभाजी राजे नेमकं का आता डोळ्यासमोर दिसत नाहीत या प्रश्नानं रडतो ना, तेव्हा सध्याच्या काळात हातातला मोबाईल घेतला म्हणून रडणारी पिढी, बापानं कागद घेतलं नाही म्हणून रडणारी पिढी, एखादं खेळणं आणून दिलं नाही म्हणून रडणारी पिढी, त्यापेक्षा संभाजी राजांचा इतिहास आठवून रडणारी ती थिएटर मधली पिढी या इथून पुढच्या काळामध्ये अत्यंत महत्वाची आहे मायबाप हो. कारण मृत्यू यावा असं कोणालाच वाटत नाही. मृत्यूच्या डोळ्यात डोळे घालून पाहण्याची हिंमत तुमच्या माझ्यात कोणातच नाही. मृत्यूच्या समोर सगळेजण गुडघे टेकतात, पण या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जगावं कसं असं सांगणारे अनेक माणसं होऊन गेले. या भारताच्या पटलावर जगावं कसं असं सांगणारे अनेक योद्धे होऊन गेले. पण या जगाच्या इतिहासामध्ये असा एकमेव योद्धा आहे ज्या योद्ध्यानं मरावं कसं हे समाजाला दाखवून दिलं. आणि मृत्यूच्या डोळ्यात डोळे घालण्याची तुमची आमची हिंमत नाही, परंतु स्वतःचे डोळे फुटले तरी आणि अंगावर रक्ताचा स्त्राव वाहत असताना सुद्धा मृत्यूच्या डोळ्यात डोळे घालून मृत्यूला स्वतःच्या समोर गुडघ्यावर शरण येण्यात ज्यांनी भाग पाडलं ना, ते स्वराज्याचे धाकले धनी छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज यांनाही मानाचा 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 मुजरा आहे. याच महाराष्ट्राच्या मातीला तुमच्या या भागात आल्याच्या नंतर इकडल्या जमिनी पाहिल्या की माझ्यासारख्या कोरडवाहू भागातून आलेल्या माणसाला आनंद वाटतो साहेब. आम्ही येत होतो, इकडं बघावं द्राक्षाची बाग, तिकडं बघावं द्राक्षाची बाग.
रस्त्याने चलत असताना सहज हात घातला तर हातात द्राक्ष येतील, असे सगळे बागायतदार लोक आहात तुम्ही. एक काळ होता ज्या काळामध्ये पाण्यावरची शेती करणं ही अंधश्रद्धा समजली जात होती आणि त्या काळात शेतकऱ्यावर नेमका कुठला असूर ओढला जातो आणि आम्हाला नेमकं कोणत्या गुलामीत अडकून टाकलंय हे गुलामगिरीच्या माध्यमातून लिखाणातून तर दाखवलंच. समतेचा दीपस्तंभ म्हणून स्वतःचं अस्तित्व निर्माण करत असताना सत्यशोधक समाजाची चळवळ तर गतिमान केलीच, पण पुण्याच्या जवळ स्वतःची जमीन घेऊन तिथं बागायती शेती करून अगोदर फुलांचा मळा आणि नंतर तुमच्या माझ्या आयुष्यात विचारांचा मळा फुलवणारे महात्मा ज्योतिबा फुले यांचं स्मरण मला आज आवर्जून होत आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचा उत्सव आहे आणि मी महात्मा फुल्यांचं स्मरण नाही केलं तर ते यथोचित ठरणार नाही. कारण महाराष्ट्राचं दुर्दैव, छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झालं आणि छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी रायगड किल्ल्यावर काट्या कुपाट्याच्या आड दडली होती ना, तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचा शोध घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचा अभिषेक करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीची पूजा करून या भारतातली, या जगातली, या महाराष्ट्रातली पहिली शिवजयंती जर कोणी साजरी केली असेल ना तर ते महात्मा ज्योतिबा फुल्यांनी साजरी केली. म्हणून शिवजयंतीचे जनक महात्मा ज्योतिबा फुले यांच्याही कार्याला विनम्र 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 अभिवादन आहे. ही महापुरुषांच्या विचारांची रांग आहे सज्जन हो. आता या कार्यक्रमाच्या निमित्तानं माझ्या दोन बहिणी स्टेजवर होत्या, त्यातल्या दोघी जणी ही ट्रेमधून सत्काराचं सामान आणून देत होत्या. आरती करायची होती, डॉक्टर साहेब आरती करत होते, इतक्यामध्ये त्या माझ्या बहिणीनं आरती हातात घेतली आणि छत्रपती शिवरायांची आरती केली. नंतर दुसऱ्या बहिणीनं हातात आरती घेतली, तिनं छत्रपती शिवरायांची आरती केली. एक काळ होता ज्या काळामध्ये आज छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेच्या छत्रपती शिवरायांच्या समोर येऊन आरती करण्याचा मान या माझ्या बहिणींना मिळतोय. पण एक काळ होता साहेब, ज्या काळामध्ये यांना कसला मान आणि कसला सन्मान दिला जात होता हो. आमच्याकडे एक विचित्र संस्कृती नांदत होती. म्हणजे एक शायर आहे, त्या शायराच्या ओळी मला फार आवडतात आई. तो शायर म्हणतो, बचपन में कहा लोगों ने कुछ नहीं जानती बैठ चुपचाप. फार गोड ओळी आहे त्या. एक शायर म्हणतो, बचपन में कहा लोगों ने कुछ नहीं जानती बैठ चुपचाप, जवानी में कहा लोगों ने नया खून है कुछ नहीं जानती बैठ चुपचाप, और बुढ़ापे में कहा लोगों ने अब जानकर भी क्या करेगी तू कुछ नहीं जानती बैठ चुपचाप. म्हणजे बाल्य, तारुण्य, वृद्ध या तिन्ही अवस्थेमध्ये जेव्हा महिलांचा आवाज गप्प केला जात होता ना, तेव्हा ती मुलगी शिकली पाहिजे, ती प्रगतीच्या उंच शिखरावर गेली पाहिजे. ती ऑटो रिक्षा चालकापासून पायलट पदापर्यंत, आरोग्य सेविकेपासून मेडिकल कॉलेजच्या डीन पदापर्यंत, अंगणवाडी सेविकेपासून कुलगुरू पदापर्यंत आणि घरातला मिक्सर दुरुस्त करण्यापासून चांद्रयान तीनच्या यशस्वी मोहिमेपर्यंत तिनं स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं पाहिजे. याचं सर्वस्वी श्रेय जर मी कोणाला देत असेल ना, तर ते पुण्याच्या भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा सुरू करणाऱ्या आद्य शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीमाई फुल्यांना देतो. कारण सावित्रीमाई होत्या म्हणून या सावित्रीच्या लेकी आज माझ्या समोर बसून स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत.
याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये आरक्षणाचे जनक म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते राजर्षी शाहू महाराज, ज्यांच्यामुळे हा avinash bharti महाराष्ट्रभर बोलत फिरतो, ज्यांनी मला बोलण्याचं स्वातंत्र्य दिलं, ज्यांनी मला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलं. तुमच्या या गावात पहिल्यांदा आलोय तर कोण श्रीमंत कोण गरीब आपल्याला माहित नाही साहेब, पण या गावातला श्रीमंत माणूस आणि या गावातला गरीब माणूस या दोघांमध्ये एक ताकद मात्र सारखी आहे. या गावातला श्रीमंत माणूस एक मत देऊ शकतो आणि या गावातला गरीब माणूस सुद्धा एक मत देऊ शकतो. खरं तर संविधान सभेमध्ये जेव्हा भारतानं संविधान स्वीकारलं संविधान सभेच्या भाषणामध्ये, आणि संविधान स्वीकारल्याच्या नंतर जेव्हा बाबासाहेब सभागृहाच्या बाहेर पडले ना, तेव्हा एका गरीब मायमाऊलीनं बाबासाहेबांचा हात धरला होता आणि ती मायमाऊली बाबासाहेबांना विचारते, बाबासाहेब तुम्ही आज आनंदी आहात का? आनंदी आहात? तुमच्या चेहऱ्यावरचं हास्य काहीतरी वेगळं बोलून जात आहे, या आनंदाचं काय कारण आहे? आणि बाबासाहेबांनी उत्तर दिलं होतं, माय यानंतर या देशाचा राजा हा कोण्या राणीच्या पोटातून जन्माला आलेला नसेल तर मतदारांनी केलेल्या मतदानाच्या पेटीतून जन्माला आलेला असेल. असा लोकशाहीचा पुरस्कार करणारे बोधिसत्व बुद्धिश्रेष्ठ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याही कार्याला विनम्र अभिवादन करतो. जग बदल घालून निघाव सांगून गेले मला भीमराव या शब्दात प्रबोधन करणारे साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे दिवसभर गावची घाण साफ केली, रात्री कीर्तनातून लोकांच्या डोक्यातली घाण साफ केली, असं महान काम करणारे राष्ट्रसंत गाडगे महाराज. चल चल भैया करे सफाई, कूड़ा कचरा साफ करे, बहुत दिनों से रुका हुआ है मिलकर आज हम खत्म करे या शब्दात प्रबोधन करणारे, ग्रामगीतेच्या माध्यमातून नवा आयाम या समाजाला देणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्याही कार्याला विनम्र अभिवादन आहे. ज्या ज्या महामानवांनी, ज्या ज्या युगपुरुषांनी, ज्या ज्या संत पुरुषांनी स्वतःचं आयुष्य चंदनासारखं झिजवलं आणि तुमचं माझं आयुष्य उजळून टाकलं ना, त्या तमाम संतांना, त्या तमाम युगपुरुषांना, त्या तमाम महापुरुषांना मी अविनाश अशोक भारती आपणा सर्वांच्या जोरदार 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 टाळ्यांच्या गजरात विनम्र अभिवादन करतो. आणि आज आपल्या या नांदूर मध्यमेश्वर या नगरीमध्ये छत्रपती शिवरायांच्या तीनशे पंच्याण्णव्या जयंतीच्या निमित्तानं आपण सगळेजण एकत्रित आलेलो आहोत. खरं तर मी प्रारंभी आपली दिलगिरी व्यक्त करेल की मला इथं पोहोचायला थोडासा वेळ लागला. खरं तर मी वेळेत आलो असतो, परंतु थोडा रस्त्यानं घोळ केला. आमचा जरा मॅपनं रस्ता हुकवला आणि मला दादा म्हणू लागले थोडा खराब आहे. इथं आल्याच्या नंतर कळालं थोडा चांगला आहे, पण काही असे ना, रस्ता होता, रस्त्यात खड्डा होता, खड्ड्यात रस्ता होता, माहित नाही. माझा ड्रायव्हर मला बोलता बोलता म्हणला, दादा अहो आपल्याला हा वाटलं लवकर जाताल पण रस्त्याला डांबरच नाही, गाडी कशी पळवू? त्याला म्हणलं रस्त्याला डांबर असू नसू काही अडचण नाही, आपण ज्या गावात चाललो ना त्या गावातल्या माणसाचे मन डांबरट नसले पाहिजे. इथं आल्याच्या नंतर त्याचा अनुभव आला, सच्च्या दिलाची चांगली माणसं माझ्यासमोर बसलेली आहेत. आपल्याकडे जेवढा वेळ आहे त्या वेळेमध्ये आपल्याला हे वाक पुष्प मला तुमच्या समोर समर्पित करायचं आहे. खरं तर या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्रभर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचा उत्सव सुरू आहे आणि आजची ही तारीख मला वाटतं मागच्या दोन तीन वर्षापासून ह्या तारखेसाठी प्रयत्न चालू होते, परंतु तारीख मीटरमध्ये बसत नव्हती, किलोमीटरमध्येही बसत नव्हती, परंतु सगळ्या संयोजकांनी, सगळ्या आयोजक नियोजन कमिटीनं फोन केले आणि एक दोन महिन्यापूर्वीच ही तारीख दिल्यामुळं कालचा वाशिमचा कार्यक्रम करून मी आता तुमच्यापर्यंत येऊन उपस्थित आहे. आपल्याकडे जेवढा वेळ आहे तेवढ्या वेळामध्ये आपल्याला छत्रपती शिवरायांच्या चरित्राला स्पर्श करायचा आहे. खरं तर छत्रपती शिवरायांचं अख्खं चरित्र सांगणं हे एका तासाचं, दोन तासाचं, एका दिवसाचं, एका आठवड्याचं, एका महिन्याचं, एका वर्षाचं नोहे नोहे एका आयुष्यभराचं सुद्धा काम नाही. कारण छत्रपती शिवरायांचं चरित्र हे एका आयुष्यात सुद्धा पूर्ण होऊ शकत नाही असं माझं मत आहे. कारण ते चरित्र काही साधं नाही. एकच चरित्र असं जे चरित्र एकदा वाचून पोट भरत नाही, वारंवार वाचावं वाटतं, ते चरित्र म्हणजे शिवचरित्र आहे. एक चरित्र असं जे चरित्र वाचल्याच्या नंतर जेव्हा तुम्ही ते दुसऱ्यांदा वाचायला हातात घेता ना तेव्हा त्याचा दुसरा व्ह्यू तुमच्या समोर येतो. जेव्हा तुम्ही तिसऱ्यांदा हातामध्ये घेता ना तेव्हा तिसरा व्ह्यू समोर येतो. जे चरित्र एकदा वाचून समजत नाही, जे चरित्र एकदा वाचून पोट भरत नाही, जे चरित्र एकदा वाचून आम्हाला उमजत नाही, असं जगातलं आदर्श चरित्र म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र आहे. गेले तीनशे साडेतीनशे वर्ष झाली आम्ही चारशेव्या वर्षामध्ये पदार्पण करतोय, पण तरीही छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती होते. का जयंती होते विचार करा. कशामुळे जयंतीचा उत्सव करायचा विचार करा. तुमच्या या गावचा जयंती उत्सव कितवं वर्ष आहे? अकरावं का अठरावं? अकरा वर्ष झालं. पुढच्या वर्षी तुमची तपपूर्ती आहे. अकरा वर्ष झाला हा भव्य दिव्य जयंतीचा उत्सव आपल्या या नांदूर मध्यमेश्वर नावाच्या गावामध्ये होतोय. तुमच्या आणि माझ्या बाबतीमध्ये एक फार चांगलं साम्य आहे. तुमचं नांदूर मध्यमेश्वर आहे, माझ्या गावाचं नाव घाट नांदूर आहे. हा चांगला योगायोग आहे आणि मी इथं आल्यापासून भारावून गेलोय. खरं तर मी विनंती करेल एकदा सूत्रसंचालन करणाऱ्या दादांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. यानंतरच्या टाळ्या ज्या दोन माझ्या भावांनी गारद दिली ना छत्रपती शिवरायांची, त्या दोघांसाठी जोरात टाळ्या वाजवा. कारण छत्रपती शिवरायांची गारद देण्यासाठी असं बेंबीच्या देठापासून आकडे एक करून ती गारद द्यावी लागते, तेव्हा ती देता येते. छत्रपती शिवरायांचा जे जे कारण गारद देताना सपक तोंडानं करून जमत नाही. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावत, आवडेल का ते? नाही आवडत. छत्रपती शिवराय म्हटलं ना, अरे बेंबीच्या देठापासून निघणारा आवाज आमच्या रक्ता रक्तात संचारतो आणि तो भाव आमच्या डोळ्यातून दिसतो. हे छत्रपती शिवरायांचं वैशिष्ट्य. शिवाजी, शी म्हणजे शिकण्यासाठी, वा म्हणजे वाचण्यासाठी, जी म्हणजे जीवन जगण्यासाठी. जीवन जगण्यासाठी वाचावं लागतं आणि वाचण्यासाठी माणसानं शिकावं लागतं. पण न शिकता न वाचता जीवन जगण्याची प्रेरणा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आहेत. म्हणून तो छत्रपती शिवरायांच्या जयंतीचा उत्सव आहे. का जयंती करायची आहे प्रश्न पडला पाहिजे. साडेतीनशे वर्ष होऊन गेलं तरी राजाची जयंती होते.
आणि जोपर्यंत आकाशात चंद्र सूर्य तारे तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी होणार. जिथं जिथं मराठी माणूस आहे त्या प्रत्येक ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी होणार. मी मागच्या वर्षी शिवजयंतीच्या कार्यक्रमाला चेन्नईला गेलो होतो आणि चेन्नईला अठरा तारखेचा कार्यक्रम करून एकोणावीसला मला संभाजीनगरच्या एअरपोर्टला पोहोचायचं होतं. मा इंटरनॅशनल नावाचं चेन्नईचं इंटर एअरपोर्ट आहे, त्या एअरपोर्टला गेलो. फ्लाईट थोडी डिले होती आणि फ्लाईट डिले होती म्हणून मी त्या एअरपोर्टला फिरत होतो आणि फिरता फिरता पाहिलं तर काय, अठरा तारखेच्या रात्री तिथं एक चौथरा असा सजवला जात होता, तिथं फुलांच्या माळा आणलेल्या होत्या, तिथं डेकोरेशन केलं जात होतं, सगळ्यांची धावपळ सुरू होती. आणि मी चेन्नईतल्या तिथल्या माणसाला विचारलं, तुम्ही हे काय करताय? आणि त्या माणसानं मला उत्तर दिलं, tomorrow Chhatrapati Shivaji Maharaj birth anniversary. माझ्या अंगावर काटा आला होता. चेन्नई सारख्या एअरपोर्टवर सुद्धा माझ्या राजाची जयंती साजरी होते, ही आपल्यासाठी अत्यंत आनंदाची आणि महत्वाची गोष्ट आहे. का जयंती साजरी होते? भारतात सगळीकडे जयंती साजरी होते. एक वाक्य सांगू का, जिथं जिथं संवेदनशील मनाचा सच्चा माणूस ज्या ज्या ठिकाणी आहे ना तिथं तिथं छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी होते. आणि जिथं शिवाजी महाराजांची जयंती साजरी होत नाही ते गाव माणसांचं गाव आहे का, त्याच्यावर चिंता आणि चिंतन व्यक्त करणं काळाची गरज आहे. आणि ती अकरा वर्ष झालं आपल्या गावात होती. का करायची मला हे सांग, का करायची जयंती? अरे आम्हाला आमच्या घरातल्या लोकांची नावं माहित नाही, पण शिवाजी महाराजांचं नाव आम्हाला माहिती आहे. इथं बसलेला असा एकही माणूस नाही ज्याला शिवाजी महाराजांचं नाव माहित नाही. आमच्या घरामध्ये आमच्या पूर्वजांची फोटो नाहीत, पण शिवाजी महाराजांचा फोटो आहे. ते पोरग होते ते, तुझं नाव काय रे बाळा? मोठ्या उभा राहा, काय ना टेन्शन घेऊ नको.
अभिनव पोपट.
अभिनव. तुझ्या वडिलाचं नाव काय?
पोपट.
पोपट. त्यांच्या वडिलाचं नाव काय?
बाबाजी.
बाबाजी. आणि बाबाजींच्या वडिलाचं नाव काय? माहित नाही. टाळ्या वाजवा त्याच्यासाठी, जोरात वाजवा, गावचं पोरग इमानदारीनं वाजवा. बसा खाली. आता मला जे सांगायचंय ते बघा, शिवचरित्र का गरजेचं आहे. त्याला म्हणलं बाळा तुझं नाव काय? तो म्हणला अभिनव. म्हणलं वडिलाचं नाव काय? म्हणला पोपट. म्हणलं त्यांच्या वडिलाचं नाव काय? म्हणला बाबाजी. आणि म्हणलं बाबाजीच्या वडिलाचं नाव काय? तो म्हणला माहित नाही. तो निमित्त मात्र उभा होता. इथं बसलेल्या बऱ्याच लोकांना जास्तीत जास्त आपल्या पंजोबापर्यंत नाव सांगता येतं, पंजोबाच्या अगोदरचं नाव सांगता येत नाही. अहो आम्हाला आमच्या कुळातल्या पूर्वजांचं नाव माहित नाही, आम्हाला आमच्या घरातल्या पूर्वजांचं नाव माहित नाही, आम्हाला आमच्या आज्या पंजाच्या आधीच्या पिढीचं नाव माहित नाही, पण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव माहिती आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आमच्या घरात आहे. का? शिवाजी महाराज आमच्या जातीत जन्माला आले म्हणून का? नाही. शिवाजी महाराजांच्या कुळात आम्ही जन्माला आलो म्हणून का? नाही हो. आम्ही शिवाजी महाराजांच्या कुळात जन्माला आलो का नाही आम्हाला माहित नाही, शिवराय आमच्या कुळात आहेत का नाही आम्हाला माहित नाही, पण एक गोष्ट आम्हाला शंभर टक्के माहिती आहे की या महाराष्ट्राच्या मातीमध्ये आमचं कुळ जर कोणामुळे शाबूत असेल तर ते फक्त छत्रपती शिवाजी महाराजांमुळे शाबूत आहे. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना कुलपती म्हटलं जातं.
काय म्हटलं जातं? कुलपती. उगाच नाही म्हटलं जात. प्रत्येक उपाधीच्या पाठीमागं कारण आहे. का जयंती साजरी करायची शिवाजी महाराजांची? जबाबदारपूर्वक बोलेल, तुम्ही अकरा वर्ष झाला ऐकताय तरी मी जबाबदारपूर्वक विधान करेल, मला माफ करा. शिवाजी महाराजांपेक्षाही मोठे, शिवाजी महाराजांपेक्षाही बलाढ्य, शिवाजी महाराजांपेक्षाही सगळ्या बाबतीमध्ये उजवे असणारे अनेक बादशाह या भारतभूमीमध्ये होऊन गेले, होऊन गेले. पण ते काळाच्या आड पडले, पडद्याआड. होत असतील बऱ्याच राजांच्या जयंत्या, होत असतील बऱ्याच बादशांच्या जयंत्या, त्यांच्याच घरातले त्यांच्याच कुळातले लोक साजरी करत असतील. पण या जगाच्या पाठीवर एकमेव राजा आहे ज्या राजाची जयंती फक्त एका घरापुरती, कुळापुरती, प्रदेशापुरती मर्यादित राहिली नाही. शिवजयंती घराघरात आणि शिवजयंती मनामनात जाऊन पोहोचली. का पोहोचली? बाकीच्या राजामध्ये आणि शिवाजी राजामध्ये पहिला फरक आहे. तो एक फरक मी तुमच्या समोर ठेवणार आहे आणि पुढे जाणार आहे. बाकीच्या राजांचं काय वेगळेपण होतं? काहीच वेगळेपण नव्हतं. एखादा प्रदेशाचा राजा झाला, गावात दौंडी आली ना, आपला राजा बदलला, लोकांना काही वाटत नव्हतं त्याचं. का? बाप मेला की त्याचा पोरगा राजा व्हायचा, त्यो मेला की त्याचा पोरगा राजा व्हायचा, त्यो मेला की त्याचा पोरगा राजा व्हायचा. म्हणजे बाकीच्या राजांचं कर्तृत्व काहीच नव्हतं. बापाची राजगादी फक्त सांभाळायची होती, ती पण त्यांना नीट सांभाळता आली नाही. पण या जगाच्या पाठीवर पहिला राजा आहे ज्या राजानं स्वतःची राजगादी स्वतः निर्माण केली, त्या राजाचं नाव छत्रपती शिवाजी राजा आहे. म्हणून शिवाजी राजाची जयंती होती. आताच्या भाषेत सांगू का, बाकीचे राजे म्हणजे आयत्या पिठावर रेगोट्या हाणणारे होते, आणि आयत्या पिठावर रेगोट्या मारणं सोपं आहे. स्वतःची भाकर स्वतः निर्माण करणं हे जगातलं सगळ्यात कठीण काम आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी ते केलं. म्हणून माझ्या समोर बसलेल्या तरुण पोरांनी शिवचरित्रातला पहिला आदर्श घ्यायचा की आपली भाकर आपण निर्माण करायची क्षमता आपल्यामध्ये पैदा झाली पाहिजे, तर आपण शिवरायांच्या महाराष्ट्रातली माणसं आहोत. चरित्र ऐकायचे तर असं ऐका, तुम्हाला दोन चार आदर्श सांगणार आहे, पुढे जाणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं अस्तित्व काय उगाच नाही निर्माण झालं. मगाशी मी आलो तेव्हा सर तुम्ही माझं फार कौतुक केलं, मी भारावून गेलो खरंच सर. या काही गोष्टी चांगल्या असतात. पोरांनो इकडे बघा माझ्याकडे, म्हणजे ज्या काळात हा हा माझ्याकडे बघा, बरं आधी तिकडे बघा पुन्हा माझ्याकडे बघा. पण बघा म्हणजे मी का थांबलो माहिती का? मी डिस्टर्ब नाही झालो. मी का थांबलो माहिती का? मी इथं महत्वाचं वाक्य सांगायचं, तुमचं लक्ष ते आपल्याला पटत नाही म्हणून मी थांबलो. ए पोरांनो, बडे बडे सावधान, आता तुम्ही बोलायचं. सध्याचा काळ डेंजर आहे, बरोबर आहे का नाही? कोणीच कोणाबद्दल चांगलं बोलत, मोठ्यानं सांगा, कोणीच कोणाबद्दल चांगलं बोलत, कोणीच कोणाबद्दल चांगलं बोलत, आपल्या घरचे सुद्धा शेजाऱ्याबद्दल चांगलं बोलत.
आता खरं बाहेर आलं त्यांच्या पोटात. सध्याचा काय डेंजर आहे साहेब, कोणीच कोणाबद्दल चांगलं बोलायला तयार नाही. त्या काळात तुम्ही एवढ्या लांबून आलेल्या पोराबद्दल इतकं चांगलं बोलले, त्याच्यामुळे मी तुमचं कौतुक करायला. नाहीतर माझा अनुभव एवढा विचित्र आहे सर. मी एकदा पुण्यात कार्यक्रमाला गेलो, आता तिथं पुणे तिथे काय पुणे येणं जाणं सुद्धा जमत नाही. आणि तेव्हा मी काय असं युट्यूबला नव्हतो, टीव्ही चॅनलला नव्हतो, सोशल मीडिया, इंस्टाग्राम, फेसबुक इकडे तिकडे कुठंच नव्हतो. झी मराठी नाही, झी टॉकीज नाही, झी युवा कुठंच नव्हतो मी. आणि तेव्हा नवीन नवीन कार्यक्रम करत होतो. तिथे एक निवेदक आले, त्यांनी माझं विचारलं वक्ता आलाय का? ते म्हणजे हो वक्ता आलाय. ते म्हणजे वक्ता कुठला आहे? मग संयोजकांनी सांगितलं वक्ता बीड जिल्ह्यातल्या परळी मतदारसंघातला, परळी तालुक्यातला आहे. ते म्हणे असं आहे का? त्याने लगेच मोबाईल काढलं, मोबाईलमध्ये टाकलं बीड कशासाठी प्रसिद्ध आहे. गुगलनं सांगितलं बीड म्हणजे दुष्काळी जिल्हा, ऊसतोड कामगारांचा जिल्हा. आणि माझ्याकडे बघितलं की लवकर पटायचं मी खरंच दुष्काळातून आलोय म्हणून. त्यानं माझं वर्णन सुरू केलं, वक्ते आले मराठवाड्यातल्या करपलेल्या भूमीतल्या काळ्या मातीतलं काळं सोनं. मला कळत ना काय चालेल, काळ्या लोकांची काळी बुलंद तू, ते गेलं माझ्या रंगावर. आणि तुम्ही जे बॅनर तयार केले का त्याच्यात माझा फोटो बिले गोरा झालाय सरपंच. ते जे बॅनर आले का माझ्याकडे त्याच्यावर जी फोटो आहे ती लय गोरा आहे. बरेच जण मगापासून फोटोकडे बघायला येत, माझ्याकडे बघायला. हे तेच आहे का? आता उभं हे फोकस लावलाय म्हणून मी चमकायलो, तसं आज मीच आहे फोकस मध्ये, दुसरं कोण नाही. नाही तर माझा कलर असा आहे, मी जर हायवेला उभा राहिलो ना तर गाडीवाल्याला पुढे गेल्याच्या नंतर कळते मागं कुणी होतं का काय. पण आपल्याला आपल्या रंगाचा अभिमान आहे, मला माझ्या सगळ्याच गोष्टीचा अभिमान आहे. त्याचं कारण असं आहे, आमचे बुद्ध काळे आहेत, आमची विठ्ठल काळा आहे, आमची माती काळी, आमची माय काळी, म्हणून मी काळे. आणि काळा रंग निर्मितीचा रंग आहे. हे आबाळ पांढरा असल्याच्या नंतर आनंद होतो का काळा असल्याच्या नंतर? काळ पांढरा आबाळ बघून कोणाला आनंद होतोय का बरोबर? आणि जर समजा तुमच्या गावातलं कोणी म्हणलं wow very beautiful, today's nature is very sweet, पांढरा आबाळ बघून, तर समजायचं हे टकुऱ्यावर पडलं, ह्याला कुत्रं बित्र चावलं नाही, त्याचे चाराने हरवले. पांढऱ्या आभाळाला बघून आनंद होत नाही, पण पांढऱ्या आभाळामध्ये काळे ढग दाटून आले की आनंद झाल्याशिवाय राहत नाही का? काळे ढग आले म्हणजे आता पाऊस येणार आणि माझ्या बापाची काळी जमीन हिरवीगार होणार. आशावाद फक्त काळ्या रंगाच्या ठिकाणी. काळ्या रंगाला लोक पॉझिटिव्ह बोलतात. आई, माझ्या लहानपणी एक गाणं होतं, गोरे रंग पे नहीं इतना गुमान कर, गोरा रंग तो दिन में ढल जाएगा. मी मनातल्या मनात म्हणायचं आपल्यावर कसं काय गाणं नाही. पंधरा दिवसांनी मी रेडिओवर दुसरं गाणं ऐकलं, हम काले हुए तो क्या हुआ. माझी भावकी भरपूर आहे इथं. मला वाटलं मी एकटा पडतो की काय, पण आता मला धीर भेटला. आपली भावकी जास्त म्हणजे काय ताण नाही. काळा रंग निर्मितीचा रंग आहे. म्हणून या व्याख्यानाचा आगाज, या व्याख्यानाची सुरुवात लोककवी भीमशाहीर वामनदादा कर्डकांच्या चार ओळींनी करतो. वामनदादा कर्डकांनी फार गोड लिहिले साहेब. माझा कवी म्हणून उल्लेख केला आणि आमच्या कवी कुळातला आमचा आजा म्हणजे वामनदादा कर्डक, आणि त्या वामनदादा कर्डकांची भूमी म्हणजे ही नाशिकची भूमी आहे. म्हणून वामनदादांच्या चार ओळींनी या व्याख्यानाची सुरुवात वामनदादा कर्डकांनी फार गोड लिहिले साहेब. वामनदादा कर्डक असं लिहितात, काळ्या धरणी वरले काळे, काळ्या धरणी वरले काळे, काळाने विणलेले जाळे करील काही काळे आता काळ करणी सवे, तुफानातले दिवे आम्ही हो, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही हो, तुफानातले दिवे. आणि दिवा व्हायचाय तर तुफानातला भाऊ. बापा वाजवायचे असल्या तर इमानदारीनं वाजवा. मिस कॉल हाणल्यावर टॉक टाइम संपल्यावर करू नका. मगापासून हे समोरचे चौघ पाच जण बाकी बघू बघू पुढच्या टायमाला बघू. आपल्याला तसं जमत नाही. व्याख्यानात टाळ्या अशा जोरात वाजल्या पाहिजे. ज्याला हात आहे ते जोरात वाजवा टाळ्या. हा, अशा वाजवा, फक्त टायमिंग हुकू देऊ नका. आणि व्याख्यानात टाळी वाजवायची टायमिंग त्यालाच जमते ज्याला सकाळी पार्लेजीचं बिस्किट चहामध्ये बुडवून अंगावर न पडता खाता येतं. ही सगळ्यात मोठी टाइम मॅनेजमेंट आहे. बिस्किट किती वेळ मध्ये ठेवायचं हे बी कळ कळलं पाहिजे. बरेच जण बिस्किट जास्त वेळ ठेवते, पिकअप कधी उचलायचं कळत नाही, आणि ते पिकअपचा टायमिंग हुकला की अर्ध पॅन्टीवर पडते आणि अर्ध कपात उडी घालते, आणि मग बायकोला मग ते चमचा घे गाळ काढायचा. तसं झालं नाही पाहिजे. कारण सांगू का दादा, तुमची टाळ्यांची दाद ही अविनाश भारतीची जायदाद आहे, जायदाद, दुसरी जायदाद नाही. आणि खरा दिव्याचा खरा दिवा कुठं लावावा? अरे वादळ वाऱ्याच्या विरोधात दिवा लावावा. माफ करा आई, मला खरं सांगा, तुळशी वृंदावनामध्ये दिवळी असते, दिवळीमध्ये दिवा असतो. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोती हा शुभम करोती कल्याण, दिवा लावला जातो. दिव्याचा उजेड पडत नाही पण दिवळी काळी झाल्याशिवाय राहत नाही. तिथं दिवा लावणं सोपं आहे, ऊन वादळ वाऱ्याच्या विरोधात दिवा लावणं कठीण आहे. आणि या महाराष्ट्राच्या मातीमध्ये आदिलशाही नावाचं तुफान, निजामशाही नावाचं तुफान, मोगलशाही नावाचं तुफान या महाराष्ट्राच्या मातीत आणि या महाराष्ट्राच्या उरावर थैया थैया नाचत होतं ना, तेव्हा या महाराष्ट्राच्या मातीत एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस ला मासाहेब जिजाऊंच्या पोटी एक दिवा लागला आणि त्या दिव्यानं तुमचं माझं आयुष्य सगळं प्रकाशमान केलं. त्या दिव्याचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज. आणि म्हणून हा विचारांचा दिवा. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म म्हणजे अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत, प्रतिकूल वातावरणात झालेला आहे. आणि शिवाजी महाराज जन्माला यायच्या अगोदरच त्यांची सगळी नीती ठरलेली आहे. शिवाजी महाराज जन्माला येऊन काय करणार, इथपासून त्यांनी इथं काय केलं पाहिजे हे सगळं नियोजन अगोदर ठरलेलं आहे. आणि ते ठरवलंय मासाहेब जिजाऊंनी, शाहूराजे भोसल्यांनी. म्हणून मायबापाच्या इच्छेचं स्वप्न, मायबापाच्या स्वप्नाची पूर्तता म्हणजे शिवचरित्र आहे. इथं बसलेल्या तरुण पोरांनी शिवचरित्रातला दुसरा आदर्श घेतला पाहिजे. मी पहिला आदर्श तुम्हाला सांगितला. पहिला आदर्श असा होता, स्वतःची भाकर स्वतः तयार करा. आणि दुसरा आदर्श लक्षात ठेवा, शिवचरित्रातला दुसरा आणि महत्वाचा आदर्श आहे तो म्हणजे आपल्या मायबापाची इच्छा पूर्ण करणं आणि त्यांना स्वप्न पाहिलेलं पूर्णत्वाकडे करून दाखवणं, हे छत्रपती शिवरायांच्या चरित्रातला दुसरा आदर्श आहे.
हा दुसरा आदर्श आहे. आपल्या एक वाक्य आहे शिवचरित्रामध्ये, हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही श्रींची इच्छा. वाक्य आम्हाला आवडतं. वाक्याचे रिंगटोन आल्या, वाक्याचे स्क्रीन सेवर आले, वाक्याचे वॉलपेपर आले, वाक्याचे बॅनर आले, वाक्य सगळीकडे चिटकिल्या गेलं. पण त्या वाक्याचा नीट जर अभ्यास केला ना तुम्ही तर छत्रपती शिवाजी महाराज जन्माला सुद्धा आले नाही. त्याच्या अगोदर बुलढाणा जिल्हा, सिंदखेड राजा नगरी, लखोजी जाधवांचं घराणं आणि लखोजी जाधवांच्या घराण्यातली कन्या म्हणजे माझ्या मासाहेब जिजाऊ लग्न करून संभाजीनगर जिल्ह्यातल्या वेरूळला शहाजीराजेंसोबत नांदायला येतात. दोघांचा संसार सुरू होतो. शहाजीराजे स्वारीला निघून जातात आणि काही दिवसांनी शहाजीराजे स्वारीवरनं परत येतात आणि मासाहेब जिजाऊ आणि शहाजीराजेंचा दोघांचा संवाद आहे. शहाजीराजेंना मासाहेब जिजाऊ विचारतात काय झालं, आणि शहाजीराजे बोलते झाले, जिजा आता आमचं इथं मन रमत नाही, आम्ही आमच्याच प्रदेशात गुलाम म्हणून जगतोय, आम्ही आमच्याच लोकांच्या विरोधात उभे आहोत, समोरचा कापला जाणारा पण आमचाच आहे आणि कापणारा पण आम्हीच आहोत, आपलेच लोक आपल्याच लोकांचं रक्त सांडतायत, हे काय आम्हाला सहन होत नाही. सहा शहाजीराजे स्वारीला निघून गेले. या प्रश्नानं मासाहेब जिजाऊ मात्र अस्वस्थ झाल्या आणि मासाहेब जिजाऊंनी बरोबर बारकाईनं पाहिलं तर त्यांच्या लक्षात आलं घटना खरी आहे. भोसले भोसल्यांच्या विरोधामध्ये तलवारी घेऊन उभे आहेत, कुणी यांच्या बाजूने लढतंय तर कुणी त्यांच्या बाजूने लढतंय, पण एकमेकाच्या समोर आल्याच्या नंतर आपलेच आपल्याच्या विरोधात उभे आहेत. त्यापेक्षा हे सगळे आपले लोक एकत्रित आले ना आणि इथं आपलं राज्य उभं केलं ना तर सांडलेल्या रक्ताला किंमत प्राप्त होईल. शिवाजी महाराज जन्माला यायच्या अगोदर हे रयतेच राज्य व्हावं, हे हिंदवी स्वराज्य व्हावं, ही मातोश्रींची इच्छा आहे आणि ती मातोश्रींची इच्छा श्री छत्रपती शिवरायांनी पूर्ण केली. हा महाराष्ट्राचा इतिहास आहे. शिवाजी राजांना पूर्ण केली. जरा इतिहास वेगळा आहे का? छत्रपती शिवाजी महाराजांनी महादेवाच्या पिंडीवर रक्ताचा अभिषेक करून फक्त स्वराज्याची शपथ नाही घेतली. अरे शहाजीराजे तिकडे सेनापती म्हणून काम करतायत आणि दुश्मनाच्या दरबारामध्ये शहाजीराजाचा अपमान होतो. शिवाजी महाराजांचं वय